डब्बा आहे तुमच्या बाजूला, थांबा एक मिनिट.
बरोबर येते.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी.
आप आपण आज सावरकर जयंतीनिमित्त सायकल राईड घेण्यात आलेली आहे.
क्रांती चौक मार्ग.
या सायकल राईडमध्ये किती जण सहभागी झाले होते आणि रूट कसा होता?
अ, पन्नास ते सत्तर लोक जॉईन झाले होते सर. आणि अ, प- आपण क्रांती चौकला अगोदर अ, शिवाजी महाराजांच्या इथं सगळे एकत्र येऊन अभिवादन करून पुढे राईड स्टार्ट केली आणि अ, रेल्वे स्टेशन मार्गे अ, पुन्हा अ, याला बाबा पेट्रोल पंप, अ, क्रां अ, वरद गणेश अ, मंडळ त्या मार्गाने सावरकर अ, चौकात इथे अ, समाप्ती केलेली.
काय नाव आपलं?
हो, नऊ वर्षाच्या अ, वयोगटात.
नाव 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 विचार.
अ, माझं नीता गंगावणे नाव आहे आणि तेजस्विनी क्लब सायकलिंग ग्रुप आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकर एक जाज्वल्य क्रांतिकारक होते, अष्टपैलू होते. त्यांनी रत्नागिरीमध्ये सप्तबेड्या तोडायचं जे काम केलं, एक नाटककार, लेखक, पत्रकार, अनेक पैलू सावरकरांचे होते. त्या माध्यमातून संपूर्ण देशभरात आज सावरकर जयंती जी सा सुरू झालेली आहे. विविध कार्यक्रम विविध संघटनेने आयोजन केलेलं आहे. कोणी रक्तदान शिबिर केले, मग बुद्धिबळ स्पर्धा आयोजन केलेले आहे, सायकलिंग आहे. आत्ता परवा आपल्या गरवारे स्टेडियमवरती क्रिकेटची मॅच पण झालेली आहे. असे विविध कार्यक्रम सावरकरांच्या नावाने केलेले आहेत. आमचं एक म्हणणं आहे की सावरकरांना भारतरत्न द्यावं. दुसरं की आत्ता आमचा जो युवा पिढी आहे तो जवळपास मतदानापासून वंचित राहतो. प्रवासामध्ये अनेक लोकं असतात, ते पण वंचित राहतात. जे रुग्णशय्येवर असतात असे देखील वंचित राहतात. सावरकर जयंतीच्या माध्यमातून डिजिटल मतदान व्हावं आणि ते लवकरात लवकर करावं अशी सावरकर प्रेमी मित्रमंडळ छत्रपती संभाजीनगरतर्फे आम्ही मागणी करत आहोत.
धन्यवाद.
या सायकल राईडचा रूट कसा होता?
क्रांती चौक.
रेल्वे स्टेशन क्रांती
सकाळी साडेसहा सहा वाजता सायकलिंग स्पर्धा होती. तेजस्विनी सायकलिंग आणि स्वातंत्र्यवीर सावरकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा आयोजित केल्या के केलेली होती.
क्लब.
पन्नास स्पर्धकांनी यात सहभाग घेतलेला आहे आणि यामध्ये सर्वांना बक्षीस वितरणही झालेले आहे.
धन्यवाद नाना.